ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर हैद्राबाद रस्त्यावरील दोड्डी फाटा येथे एसटीने धडक दिल्याने एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात गुरुवारी रात्री साडेआठच्या सुमारास झाला. प्रदीप रघुराम सोमवंशी, वय चोपन्न, राहणार कडे अपार्टमेंट, समतानगर, मुळेगाव रोड, सोलापूर असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर सतीश अरुण सोमवंशी, वय चौतीस, राहणार शेळगी, सोलापूर असे जखमीचे नाव आहे. प्रदीप आणि सतीश हे दोघे गुरुवारी इटकळ या गावी कामानिमित्त दुचाकीवरून गेले होते. दरम्यान रात्री साडेआठच्या सुमारास ते सोलापूरच्या दिशेने येत होते. दोड्डी फाटा येथे आल्यानंतर त्यांच्या दुचाकीला पाठीमागून येत असलेल्या एस टी बसने धडक दिली. यात दोघे दुचाकीवरून खाली पडल्याने गंभीर जखमी झाले. यातील प्रदीप हे बेशुद्ध पडले. बेशुद्ध अवस्थेत जावई शिवाजी मस्के यांनी रुग्णवाहिकेतून शासकीय रुग्णालयात उपचारास दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच प्रदीप याचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. दरम्यान सतीश सोमवंशी यांना उपचाराकरिता खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले.